पहिलं रू 20-20 लिटर प्यायले, आता दुसऱ्यांदा खाली व्हायला. वडगा. पहिलं रू 20-20 लिटर प्यायले, आता दुसऱ्यांदा खाली व्हायला. दाताला दोन्हीच्या सहा सहा, कडाच्या कोण्या शिल्लक आहे. सहा सहा दात आहे दोन्ही पण. हाय वड ही माग वळव वळव वळव. हाय हाय हाय. पहिलं रू 19-20 पिळ्याल्या, तर दुसऱ्यांदी खाली व्हायला. सहा सहा दात काढी, दुसऱ्या झोप्याला खाली व्हायला. सहा सहा दात काढी दोन्ही पण. सहा सहा दात काढी दोन्ही पण. हाय वळव घे माग. सहा सहा दात काढी दोन्ही पण, दोन्ही पण टपच्या काढी घे माग. हाय दोन्ही पण टपच्या काढी, दोन्ही दाताला सहा सहा दात. पहिलं रू 19-20 पिळलेले. हाय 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 हाय. अरे दगडामुळे चाला म्हणतो. हाय हाय. दोन्ही पण टपच्या काढी. वळव. हाय वळव घे पुढं. हाय पहिलं रू 20-20 लिटर प्यायले, आता दुसऱ्यांदी खाली व्हायला. दोन्ही पण दाताला सहा सहा दात, कडाच्या कोण्या शिल्लक दोन्हीच्या पण. दोन्ही बी टॉप वासरं, दोन्ही बी टॉप वासरं दोन्ही. ओढ पुढं, ओढ तिकडं. हाय बस.